चंदू चॅम्पियन हा हिंदी चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला आणि चांगलाच गाजला. हा चित्रपट ज्यांच्यावर आधारित आहे ते भारतीय सैन्यातील अधिकारी मुरलीकांत पेटकर नुकतेच Kolhapur मध्ये आले होते. चंदू चॅम्पियन या हिंदी चित्रपटाचे रिअल हिरो म्हणजे मूळचे सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर भागात असलेले मुरलीकांत पेटकर. मुरलीकांत यांना लहानपणापासून खेळाची आवड होती. शालेय जीवनातच कुस्ती, हॉकी आणि मैदानी खेळात त्यांनी चमक दाखवली होती. पुढं ते सैन्य दलात भरती झाले. तिथंही त्यांनी एक उत्कृष्ट खेळाडू अशी स्वतःची ओळख निर्माण केली. 1964मध्ये जपानमध्ये झालेल्या इंटरनॅशनल सर्व्हिसेस स्पोर्ट्स मीटमध्ये त्यांनी भारतातर्फे बॉक्सिंग या स्पर्धेत भाग घेतला होता. 1965च्या भारत पाक युद्धात त्यांना 9 गोळ्या लागल्या होत्या, पण प्रबळ इच्छाशक्तीमुळे ते वाचले. अपंगत्व येऊनही हार न मानता ते पुन्हा स्वतःच्या पायावर उभे राहिले. त्यांच्या या संघर्षमय जीवनाची कथा कबीर खान यांनी चंदू चॅम्पियन या हिंदी चित्रपटाद्वारे संपूर्ण जगासमोर आणली. 14 जून रोजी प्रदर्शित झालेला चंदू चॅम्पियन चित्रपट प्रचंड गाजतोय. या पार्श्वभूमीवर Kolhapur मध्ये आलेल्या मुरलीकांत पेटकर यांनी B न्यूजशी संवाद साधला.
मी वर्ल्ड रेकॉर्ड करून सगळं सगळं झाल्यानंतर एक दिवशी कबीर खान जे डायरेक्टर आहेत ते आले होते. तर ते म्हणाले तुझी हिस्ट्री वगैरे. तर बिहार कंपनीचं एक पुस्तक होतं, त्या पुस्तकामध्ये माझी स्टोरी दिली होती. तर त्यांनी ती स्टोरी वाचली होती आणि परत ते म्हणाले मला प्रत्यक्ष तुझ्या तोंडाकडून ऐकायचे आहे. तर मग ते आले तर त्यांनी म्हणले मला तासभर टाईम द्या आणि तुमचा आहे. तर हे त्यांच्यावर माझी 9 तास मीटिंग झाली आणि त्यांनी माझी संपूर्ण स्टोरी ऐकली. तो म्हणला की तुमची ही स्टोरी आहे, मी जगापुढं चांगली मांडीन आणि चांगले ॲक्टर घेईन.
जेव्हा अभिनेता कार्तिक आर्यनला दिग्दर्शक कबीर खान आणि निर्माते साजिद नाडियादवाला यांनी या सिनेमाची कथा ऐकवली तेव्हा ही व्यक्ती अस्तित्वात आहे ही खरी गोष्ट आहे यावर कार्तिकचा विश्वास बसला नव्हता. आपल्या जिद्दीच्या कहाणीतून मुरलीधर पेटकर यांनी जगभरातील प्रेक्षकांच्या हृदयावर एक वेगळीच छाप उमटवली आहे.